Hello, good morning. आणि चला आता मी काय काय वस्तू आणायच्या याची सगळी यादी बनवू राहिलेली आहे. आणि मी आज चालली आहे बाहेर. हो, बाहेर चालली आहे. आज 1 ऑगस्ट आहे म्हणून नाही, तर बरेच दिवस झाले मला आहे ना असंच चाललं होतं की जायचं आहे जायचं आहे, संगमनेरला जायचं आहे, वस्तू आणायच्या, काहीतरी खरेदी करायची यासाठी. याच्या अगोदर मी गेलीच होती, पण तरी पण आता बरंच वस्तू राहिलेल्या, तरी पण राहिलेल्याच होत्या ना. तर म्हटलं आपण ड्रेस वगैरे घ्यावा आणि आणखीन काही एक दोन वस्तू घ्यावा. तर मी सर्व ते आठवून आठवून लिहित होते आणि म्हटलं आता हे लिहून होईपर्यंत काकांची देवपूजा पण होईल. आणि मग काय, इकडं माझं लिहून झालं आणि काकाही पण तिकडंच वाट पाहत बसले होते. पण मग मला असं वाटलं की काकांची अजून पूजा होते आणि मग मला हाका मारतील, पण कसलं काय काकांनी काय हाका मारली नाही. आणि त्याच्यानंतर मग मीच बाहेर जाऊन पाहिलं, मग काकांचं आवरलेलं होतं. तर म्हटलं आता चला आपण आता जाऊया, निघूया. आणि म्हणून मी उठले. तर आता वस्तू बरेच काय घ्यायचे ते सांगनच.
जाऊ द्या मग, आल्यावर भरण.
टाइम बदलला लाईटचा.
आल्यावर भरण, नाही तर मग
चालू ठेवायचं तोपर्यंत 6:30, 6:30पर्यंत.
नाही तर उद्या भरण.
काकांचा आणि माझा विषय पाण्याचा चालू होता. मी पाणी न भरताच निघाली होती. म्हटलं जाऊ जाऊ दे, एवढं काही विशेष आता मला पाणी पण लागत नाही आहे. आणि मी काही म्हणजे आता घरात माणसं पण नाही येणार, माझ्या एकटीला भरपूर पाणी होतं. म्हटलं मग जाऊ दे आता मी आल्यावर भरण, नाही तर मग उद्या भरण म्हटलं. तर मग आता ती जर मोटर चालू राहिली तर मग मी आल्यावर भरेलच. आता काय काय वस्तू घ्यायच्या म्हणजे काय, मला पर्स घ्यायची आहे आणि डोकं इतकं खाजतं आहे ना, तर ते कोंड्यावर काहीतरी एक औषध घेऊन येते मी. <laughs> खूपच काजू राहिले, काजू काजून इतकं दुखायला लागलं आहे ना काय सांगा. त्याच्यामुळं म्हटलं नाही आता औषध पण घेऊन येऊ आपण, म्हणजे कोंड्यावर काय भेटतं आहे ते. तर आणि त्याच्यानंतर मग आता आल्यावर दाखवणच तुम्हाला काय काय अजून घ्यायचं आहे. ड्रेस घ्यायचे मला अजून भरपूर काही, बघू कानातले वगैरे भेटले तर ते घेऊ. म्हणजे असं लिहून तर भरमसाठ घेतलं आहे, पण त्याच्यातले किती वस्तू येतील ना तर ते बघू. पैसे संपेपर्यंत आता माझा बाजार चालणार आहे. आणि बघ आता हे चालले तर तुम्हाला दाखवते आपली शेत.
टाळ विणा यांचा सर्व आवाज येत आहे ना, आणि मंडप आणि लाईटिंगचं डेकोरेशन. तर आपल्या गावामध्ये सप्ताह भरलेला आहे आणि आता राहीलच जत्रा, तर तुम्हाला घेऊनच जाणार आहे मी. आणि इथून इथलं गेट कधीच उघडं नसतं बरं का, पण आता सप्ताह चालू आहे ना, त्याच्यामुळं मग इकडचा गेट उघडा आहे. चला, अजून गाडी गेलेली नाही आहे, इथं बसलेले आहेत. बरोबर शाळेच्या पोरी येतात तेव्हा समजायचं. बाई कसं जायचं.
हे पहा, अखंड हरिनाम सप्ताह आहे. तर आपल्या इथं मंगळवारी 29 तारखेपासून सुरू झालेला आहे सप्ताह, सुरुवात झालेली आहे. आणि पहिल्या दिवशी ज्ञानेश्वर महाराज, दुसऱ्या दिवशी बुधवारी होते निवृत्ती महाराजसुद्धा येऊन गेले गुरुवारी. आणि मंगळवारी आपल्या इथं जत्रा असणार आहे, काल्याचं कीर्तन. त्या दिवशी रामराव महाराज ढोकेंचं. तर मंगळवारपासून आपण जत्रेला मस्तपैकी. आज कोणवार आहे? आज आहे शुक्रवार आहे, म्हणजे आज आहे ज्ञानेश्वर महाराजांचं आज कीर्तन आहे.
तुम्ही नाही येते का?
8:45 वाजले, 9:15 वाजले, 9:30 वाजले, 9:45 वाजले, तरी अजून गाडी किती वेळची, जवळजवळ 1 तास झालाय बसलोय, पण अजून गाडीचा पत्ता नाही आहे.
नाही.
कुठे गाडी आली का? <laughs> नाही म्हणते तुम्ही. गाडीचा पत्ताच नाही. आणि इकडं सुद्धा डेकोरेशन केलंय बघा. नाही, मी याच्यात बोलते.
ए झालं तर करे बाबा,
रात्री खूप भारी दिसत असं. ते शेवटी 10:30 वाजता गाडी आली. गाडीत इतकी गर्दी होती ना, मी कुठं बसली बघा. आणि त्यानंतर थोडंसं पुढं 10 किलोमीटर अंतरावर मग काही प्रवासी उतरले आणि मग मला तिथं एक समोर सीटावर जागा भेटली. आणि नंतर कळालं की गाडी बिघडलेली होती आणि जवळजवळ तासभर ती गाडी दुरुस्तच चालू होती आणि शेवटी काही दुरुस्त झाली नाही म्हणून त्या बदली दुसरी गाडी दिली आणि मग ही गाडी चालली शेवटी संगमनेरला. तर बराच वेळ बसून बसून इतका कंटाळा आला होता ना की बस आता म्हटलं की घरी जावा की काय, पण नंतर म्हटलं नाही, आता आहे ना खरेदीच करून यावा असंच ठरवलं. आणि मग बऱ्याच वेळानंतर मला हे पुढचं जे शीट आहे त्या पुढच्या शीटावर मग मला कशीबशी जागा भेटली. पण बघा किती गर्दी दिसत असेल. आणि मग शेवटी आता हे संगमनेर आलेलं आहे डायरेक्ट. मग मी संगमनेरच्या इथंच मग हा व्हिडिओ शूट करत आहे. संगमनेरलाच पोचता पोचता 11:30 वाजले होते.
आणि.
म्हणजे आम्हाला गाडी किती उशिरा भेटली बघा. जवळजवळ म्हणजे पाऊण तास लागतोच यायला असं, म्हणजे कारण प्रत्येक स्टेशनवर उभं राहावं लागतं, प्रवासी उतरतात, प्रवासी चढतात, त्याच्यामुळे वेळ जातोच. तसं तर ते अंतरही एवढं काही नाही आहे म्हणा, पण असं चढ उतारामुळे वेळ लागतोच. आता मनामध्ये माझं गणितही चालू होतं की नेमकी आता पहिल्यांदी कुठं जाऊन पहिली खरेदी करायची. तसं तर लिहून आणलेलं होतं, पण मग पहिल्यांदी प्राधान्य कशाला द्यायचं, म्हणजे नेमकी काय खरेदी करायची काय नाही.
आणि जर शनिवार जर असताना तर इतकी गर्दी असते ना, म्हणजे खूप गर्दी असते, कारण शनिवारी असतो बाजार. पण मी आली होती शुक्रवारी, त्याच्या आदल्या दिवशी तोच विचार करून आली होती मी की म्हटलं शनिवारी गेलो ना तर खूप आपल्याला आहे ना म्हणजे फारच गर्दी होईन आणि तिथं आहे ना मग असतातच, कारण शनिवारचा भाजीपाल्याचा बाजार असतो आणि इतर वेळेस पण येतात. शनिवार रविवारी तर मग मी जास्त करून संगमनेरला जातच नाही, कारण खूपच गर्दी असते त्यावेळेस, म्हणजे दुकानात वगैरे तसं मग आपल्याला व्यवस्थित चोखंदळपणे असं बघता येत नाही वस्तू किंवा कपडे, त्याच्यामुळं. तर मग जसं जसं मी संगमनेरमध्ये प्रवेश करत होते ना, म्हणजे ST ज्यावेळेस प्रवेश करत होते, ठिकठिकाणी लोकशाहीर जे अण्णाभाऊ साठे आहे त्यांची जयंतीनिमित्त मोठमोठे कार्यक्रम चालू होते आणि मंडप पण टाकलेला होता. तर चला आता सरते शेवटी आलेला आहे स्टँड आणि आता मी उतरणार आहे आणि चला माझ्यासोबत तुम्ही पण. आता
अगं मी म्हातारा माणूस आहे बाई, तुम्ही म्हातारे पण
पहिल्यांदा कुठं जाऊ आता, काय खरेदी करू? चला आता मनामध्ये ठरवलं की पहिले आपण आता कपडे घेऊ, म्हणजे कसं मग बाकीच्या गोष्टी घेता येतात किरकोळसारखं. कपड्यां किती किमतीला आहे आता, प्रत्येक वेळेस दरवेळेस जाते त्यावेळेस कपड्यांची किंमत वाढलेलीच असते. त्याच्यामुळे म्हटलं पहिल्यांदा कपडे घ्या आणि बाकीचं काही नंतर घेता येईल. आता बाजारपेठेमध्ये चालले तर मी पण प्रथम पाहू राहिलेली आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती ठिकठिकाणी होती बरं का. आणि आता चला कपड्यांच्या दुकानात. पहिल्यांदा गेली ड्रेसच्या दुकानात आणि असं झालं का तिथं आहे ना ड्रेस घालून म्हणजे असं नुसतं समोरून जरी बघत होते ना तरी आरसा नव्हता. मला शेवटी मोबाईल <laughs> ओपन करावा लागला आणि बघावं लागले की हा ड्रेस चांगला की तो चांगला, आता कोणता घ्यावा. तर मला आहे ना खूप म्हणजे पूर्ण गाऊन टाईप हवा होता, म्हणजे उंचीला खूप उंच असा हवा होता. तर आता चाललं होतं की नेमकी ड्रेस कसा घ्यायचा उंचीला. आता हा थोडासा शॉर्टकट होता पण खूप आवडला होता मला कलरने. मग शेवटी मी ठरवलं की हाच घ्यावा आणि चला. आणि कसं ते आपण त्यांना दाखवा दाखवा म्हटलं का ते एवढे पण घड्या काढत नाही की एवढं बघा आणि ते हे. मग मी हाच घेतला ड्रेस, म्हटलं आता फुल साईजमधला आहे तर घ्यावा, तर मी घेतलं. आणि त्याच्यानंतर आले पुढच्या दुकानात आणि तिथंसुद्धा मग मी आणखीन एक ड्रेस मला पाहण्यात आला. तसं मला काही एकच घ्यायचा होता, पण मग बघितला, म्हटलं चला नुसतं बघू तर खरं. आणि मग गेले. तर तिथंसुद्धा मला एक छान ड्रेस भेटला. म्हटलं हा नवीन प्रकारचा आहे तर हा घेऊया म्हटलं आपण. आणि म्हणजे छान
कलर असं कॉटन टाईप आणि कॉटन मिक्स अशा टाईपमध्ये खूप सुंदर आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह. आता रक्षाबंधन येत आहेत.
चला ड्रेस खरेदी सर्व माझी खरेदी झाली आणि पैसे संपले आणि मी निघाले आणि पाऊस सुरू झाला. तर आता मी डायरेक्ट म्हणजे बाकीची खरेदी काही तुम्हाला दाखवली नाही, बाकीची खरेदी मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवणार आहे.
पर्स पाहिजे तशी काय भेटली नाही म्हणा, पण ठीक आहे, भेटली नाही म्हणा पण ठीक आहे. ती जर मी याच्यातही घेतली असती, कशात ऑनलाईनही घेतली असती तरी तेवढ्यालाच पडली असती. जाऊ दे, आता ही छोटी घेतली, नंतर घेता येईल मोठी. आणि अजून काय काय खरेदी केली दाखवेल मी, पण आता तत्पूर्वी हा मोठा चौक, ते गर्दी राहते.
बाजारपेठेमध्ये म्हणजे पूर्ण तिकडं एक बाजारपेठ आहे, तिथं तर गेलीच नाही. मला ते हिरवे मूग घ्यायचे होते, हिरवे मूगसुद्धा घ्यायचे राहिले. विचार केला म्हटल्यानंतर पुन्हा कधीतरी येऊ तेव्हा घेऊ, कारण मी <laughs> काय केलं, एक सोन्याची खरेदी केली, त्याच्यामध्येच माझे सर्व पैसे संपले होते. आणि आता
थोडे पैसे संपले, आवर्त घेतला. आता पाऊस येऊ राहिलेला आहे आणि अजून एक काम राहिलेलं आहे महत्त्वाचं आणि तिकडे चालले मी.
आता हे इथून जात आहे ना, तर इथं माझ्या मामाच्या घरी जायला म्हणजे सिन्नरला जायला इथंच गाड्या लागायच्या बरं का. आम्ही इथूनच बसायचो ज्यावेळेस भंडारदराहून यायचं तेव्हा. हे काही इथं सर्व रिक्षा वगैरे लागलेल्या असायच्या ना, आम्ही इथूनच बसायचो. तेव्हा आम्ही सर्व मावस बहिणी एकत्र असायचो ना, त्यावेळेस खूप धमाल असायची मामाच्या घरी. आणि तो दिवस आठवला मला, म्हणजे ते सर्व चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं की तेव्हाच्या आम्ही सर्वजण बहिणी वगैरे यायचो, मज्जा. चला आता मी चालली आहे स्टँडवर, माझं आता काम झालेलं आहे आणि आता घरी गेल्यानंतर दाखवते मी काही काही शॉपिंग केलेली आहे. निघायच्या वेळेससुद्धा आहे ना भरपूर गर्दी होती. मग कशी बशी दोन सीटं म्हणजे दोन सीटावर दोन बसलेले होते, त्याच्यात मी तिसरी जाऊन बसले आणि जागा केली. म्हटलं नको उभं राहून, येताना पण आपण उभंच राहिलो होतो बराच वेळ. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता आहे ना, म्हणजे उभी नव्हती राहिली पण दारात का आहे ना मी बसलेली होती येताना, पण म्हटलं नको आता आहे ना आपलं याच्यामध्ये जागा करून घेऊन. आणि शाळेतलेच मुलं होते, ते काही 10-15 मिनटामध्ये तर उतरणार होते, मग तिथंच बसले.
इतकं कू कू करत होता, मला पाहिलं आणि मी आली जशी तसं कू केलं त्यांनी आणि मग कू कूच चालू होतं. ते नेहमी मी बाहेर आलं का म्हणजे दाराच्या असं दारातून जरी मी दिसली ना त्याला अशी, तर लगेच मला पाहिलं का कू कू करतो, पण नेमकी कुठं बसलेला असतो ते पण कळत नाही, अगदी आडोशाला आणि माझ्याकडेच पाहत असतो बरं का तो.
तर मी इतक्यातच आली काय म्हणजे झाला तसा अर्धा तास, थकली होती. पहिलं पाणी भरलं, आल्या आल्या पाणी भरलं नाही, आधी चेंज केले कपडे, चेंज केला मग पाणी भरलं. ताकाची चालू आहे, हे गवत काढायचं काम चालू आहे. आता काय उघडलं ना पाऊस, त्याच्यामुळं काका देत आहे पाणी. काल तिकडचं काढू लागली होती म्हणा परवाच्या दिवशी, काकांनी काढलं. हे पटपट निघत असं आहे की नाही का?
असं नाही का नाही बस.
मग थोडंसं पाणी मारायचं.
हा हा बर.
तर अक्काला दाखवले मी कपडे वगैरे काय आणले ते, काय केले शॉपिंग वगैरे, पण आता तुम्हाला राहिली दाखवायची आता <laughs> यूट्यूबमध्ये मैत्रिणींना, नाही तर डायरेक्ट घालीन मी आता.
झालं नाही.
आपली जत्रा काय यात्रा येऊन राहिली नाही का, आहे की नाही का, तेव्हा मग तेव्हा घालीन मी ड्रेस. आली बाई मांजर, आम्हाला वाटलं कुठं गेली का गं, नाही जाणली ती.
कुठे गेली ग तू? मग ही थांबणार थांबतच नाही ती, तिकडं असेल तिकडं.
अगं नाही जाणली ती, तिची तब्येत होऊ राहिली असं म्हणजे.
सपाट झालं.
सपाट म्हणजे 2 दिवस नव्हती ना इथं, कुठं होती काय माहिती ती, मग कशी काय सपाट नाही होणार, कुठं काय खायलाच भेटलं नसन तिला. हे उडाला उडाला. ही ही आहे ना, ही आहे कोकिळा, दिसली अगदी पांढऱ्या पांढऱ्या पट्ट्यामधली. आणि तो कोकिळ, आणि जो कुकू करतो तो कोकिळ, आणि दोघं जण इथंच असतात दिवसभर रात्रभर. हे काय एकमेकांच्या मागं पळतात ते. आणि खायला काय चिक्कू वगैरे खात असतील आणि काय खात असतील, टोचा मारतीन, हे करतीन. आता घाबरत नाही ते मला. ते बघ ते काय खाते माहिती का, आता हे जे दिसतंय ना आपलं कडुलिंबाचे फळं, फळं म्हणजे काय बी दिसते ना, तर बीमधलं वरचं वरचं खातात, खालची खाली बी फेकून देतात. आणि कसे ऐकताय बघा, ऐकताय की नाही, मस्त मस्त गट्टी झाली त्यांची आणि माझी.
दिसली पांढरी. आता अशी अशी म्हणजे नेमकी वरून प्रकाश आहे त्याच्यामुळं, पण मला तर अगदी मस्तपैकी दिसते. आणि इतकं जवळून मी पहिली कोकिळा पाहिलेली, नाही तर ती पण राहत नाही बरं का. पण आता ये ना, हे रोज रात्रंदिवस इथंच राहतात ना, त्याच्यामुळे चांगलीच ओळख झाली. मी बाहेर आली का कोकिळ कू कू करतोच असं. चला, उद्यापासून आता गवताला सुरुवात करायची आहे पुन्हा काढायला. आज अक्का काढून घेते, किती काढते काही नाही. मी आता थकली तर.